सुप्रभात सर्वांना. सकाळचे 5:45 झालेले आहेत आणि माझी आंघोळ उरकून मी सूर्याला नमस्कार करायला वरती गॅलरीत गेले होते. आणि आता इथे काकांना पाणी तापायला ठेवलेलं आहे आंघोळीसाठी. आणि रात्रीच सर्व किचन एकदम साफ करूनच झोपायला मी जाते. तर हा टॅमॅटो एकच उघडा कसा हा प्रश्न पडला असेल, तर मी उंदराची परीक्षा घ्यायला इथे ठेवलेला होता. तर मला इथून असं पळत गेल्यासारखं दिसला होता उंदीर. तर म्हटलं नक्कीच घरात आहे का ते बघण्यासाठी मी हा टोमॅटो ठेवला होता. आणि भांडी वगैरे बघा रात्रीच झालेली आहे सगळी साफसफाई. तर आता खालचा मजल्याचा बाहेरचा दरवाजा मेन डोअर आहे हा आमचा, तो उघडते आणि सर्व पारोसं काढून घेते अगोदर घरातलं. मस्त सगळीकडून स्वच्छ कचरा काढून घेतला पारुसा. आणि त्यानंतर डब्याला सुरुवात करायची आहे मला, कारण काका 6:30लाच कामाला जातात. काका म्हणजे माझे मिस्टर, तुमचे काका. तर त्यासाठी मला 5:30लाच उठावं लागतं. 5:15 5:30ला उठतेच मी रोज डेली. फक्त रविवारी 6:30ला उठते, रविवारी सुट्टी असते. तर डब्यासाठी आता सुरुवातीला पीठ भिजवून घेत असते मी. तेवढ्यात कोकिळेचा आवाज येतोय बघा इथं, छान कोकिळा ओरडते आणि बाहेरचं वातावरण किती सुंदर पहाटेचं आहे बघा. तर चला पीठ भिजवून घेते. आणि पहिलं पीठ भिजवून घेतलं की कसं पीठ भिजतं आणि चपात्या छान मऊ लुसलुशीत तयार होतात. आता एक अर्धा तास तरी हे पीठ राहणार भिजायला, झाकून ठेवत असते मी. आणि मग भाजीची तयारी करायला घ्यायची. आज कच्चे टोमॅटो आणले होते भाजीसाठी, पण कच्च्या टोमॅटोचा त्रास हाच असतो की त्याच्या बिया सगळ्या काढाव्या लागतात चिरल्यावर कच्च्या टोमॅटोच्या, पण भाजी खूप छान लागते सुंदर. तर पटापट हे मी चिरून घेते आणि पटकन भाजी फोडणीला टाकायची. पाणी पण लगेच 6:30लाच येतं, मग वरच्या टाक्या भरेपर्यंत स्वयंपाक पण होतो डब्याचा. मग काकांच्या डब्याबरोबरच आमच्या दोघींचा पण स्वयंपाक करून घेत असते, ऋतूचा पण डबा तेव्हाच एकदाच करते स्वयंपाक सकाळीच. 7, 7:15ला तर पूर्ण स्वयंपाक होतो माझा. मग माझ्या एकटीसाठी काय परत वेगळं करणार, मग एकदमच तिघांचं करून घेत असते मी. मस्त टोमॅटोची भाजी झाली ही, आता थोडी शिजायची बाकी आहे.
पण छान मस्त थोडासा गूळ टाकायचा भाजीत, मस्त सुंदर लागते आंबट गोड भाजी, पण भाकरीसोबत खूपच छान लागते. तर भाजी शिजते तोपर्यंत चहा पिऊन घ्यावं म्हटलं आणि लगेच चपात्या करायला आले मग, कारण 6:15 झाले होते. डब्बा लगेच लागतो 6:30लाच काकांना. पटापट पटापट चपात्या करून घेतल्या. एकदम सगळे उंडे करून ठेवायचे चपातीचे, म्हणजे पटपट लाटता येतात. मग कणिक जरा ढिली करून घेतली की मस्त चपात्या छान मऊसूद होतात. मला अजिबात वेळ लागत नाही चपात्यांना, पीठ भिजवायला पण वेळ लागत नाही. आता मी स्पीड लावला आहे या व्हिडिओला, पण एखाद दिवशी मी तुम्हाला रेसिपीज दाखवेन पीठ मळण्यापासून चपातीची, अगदी स्पीड न लावता खूप छान आणि पटापट चपात्या करत असते मी. हा पण एवढा जास्त काही स्पीड नाही लावलेला मी, नॉर्मलच आहे, थोडासा लावला आहे व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून. त्यातनंच मधनं मधनं दुसरे पण कामं करायचे असतात, सलग काही चपात्या करता येत नाहीत. मग भाजी पण तयार झालेली होती आता, त्यामुळं पटापट चपात्या करून घेतल्या आणि काकांचा डबा भरायला घेतला. त्यांना डबा भरून दिला की मग टेन्शन नसतं, तोवर पाणी येतंच 6:30ला. मग टाक्या भरेपर्यंत राहिलेल्या चपात्या उरकून घेत असते मी आणि मग प्यायचं पाणी भरावं लागतं. कॉर्पोरेशनचं पाणी आहे आपल्या नळाला येतं, त्यामुळं डायरेक्ट फिल्टरचंच पाणी असतं, मग आम्हाला काही फिल्टर करायची गरज लागत नाही.
माझ्या फोनवरनं मीच कसे पाठवणार पैसे? टाकी चालू केली ना वरचं?
त्यामुळे हंडे 2 भरायचे प्यायला आणि बाकीचं टाक्या भरत असतात. मग कपडे, भांडी, फरशी सगळं होतं माझं 7:30पर्यंतच. बघालच तुम्ही आता पुढे व्हिडिओमध्ये. तर या पद्धतीने सगळ्या चपात्या करून घेतल्या, राहिलेली भाजी उरकली, काढून घेतली. म्हणजे कसं एकदा भांड्यांचा पण पसारा झाला की टेन्शन नसतं दिवसभर. मला मग मशीनच्या कामातच मी गुंतलेली असते, ब्लाऊज शिवण्यात. त्यामुळे हे सगळं किचनमधली साफसफाई सगळं करून घेत असते मी हाताबरोबरच. पाणी पण आले तेवढ्यात, त्यामुळं आता हांडे भरून घेणार आहे, भांडी ती घासून घेणार. सगळे पटापट पटापट उरकून घेतलं आणि हांडे भरून घेतले. रोजच्या रोज हांडे घासून ताजे पाण्याने भरले की मग बरं वाटतं. पण मी प्यायला पाणी ताजं नाही घेत, कालचे हांडे भरलेले माठात ओतून घेते आणि मग परत ताजे भरून ठेवत असते. म्हणजे शिळं पाणी कसं गोड लागतं.
तर या पद्धतीने हांडे घासून नवीन भरून ठेवायचे आणि मग उद्या माठात ओतून घ्यायचे आणि परत भरून ठेवायचे, असं करत असते मी. आणि सकाळीच कामं पटापट उरकलेली बरं वाटतात. रेंगाळत राहिले की मग दिवसभर काम होत नाही मशीनचं. ब्लाऊज पण शिवायचे असतात मला, साड्या फॉल पिको करायच्या असतात, शिवाय हे व्हिडिओ आपले एडिटिंग करायचे असतात. एडिटिंग तर मी संध्याकाळीच करत असते स्वयंपाक वगैरे झाल्यावर. दोन्ही चॅनलचे आपले दोन दोन चॅनल आहेत यूट्यूबवर. हा एक आहे Gita Fashion Life आणि दुसरा गीता फॅशन आहे. त्याच्यावर फक्त मी ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग टाकत असते. तर ते सुद्धा तुम्हाला कुणाला ब्लाऊज शिकायचे असतील तर त्या चॅनलला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि खूप अगदी बिना पैशाचं तुम्हाला शिकायला भेटेल. बाटल्या पण भरून ठेवत असते मी. काका पाणी यायच्या आधीच जातात, त्यामुळे मग त्यांच्यासाठी मोठी बाटली मी आजच भरून ठेवत असते. 2 बाटल्या केलेल्याच आहेत त्यांना. मग आजची बाटली उद्या ते नेतात कामावर. मग घरातलं सगळी साफसफाई झाल्यावर बाहेर आले, कपडे धुवून घेतले सगळे. पाण्यात कपडे झाले की मस्त वाटतं, खळखळतं पाणी. जास्त पाणी वाया घालवत नाही मी, नळ बंद करून ठेवत असते भरून झाल्यावर टप. पण आपलं पटापट उरकतं. कपडे भांडी सगळं फरशी वगैरे झालं. आता इथून पुढे देवपूजा करायची, पण माझ्याकडून देवपूजा करते वेळी व्हिडिओ घ्यायलाच विसरले मी. आणि पाण्यातलं उरकले की 8 वाजतात पाण्यातलं उरकून आत येईपर्यंत. तोपर्यंत आमच्या माशांचा ना नुसता कालवा चाललेला असतो, दंगा. आत आले की दंगा करतात खायला दे म्हणून. आणि आता तुम्ही म्हणाल संध्याकाळचं डायरेक्ट दाखवते, तर दुपारी त्यानंतर मी देवपूजा केली आणि ब्लाऊज शिवून घेतले. नंतर जेवण करून आराम करून घेतला जरा. 4 वाजेपर्यंत मी रोज आराम करते, 2 ते 4 आरामच असतो माझा. 2 वाजेपर्यंत मशीनवर ब्लाऊज शिवत असते, कटिंग असते ब्लाऊजची. आता संध्याकाळी मग मी परत 6 वाजता बसलेली आहे. 4 नंतर परत झाड लोट, कपड्यांच्या घड्या घालणे हे ते करण्यात वेळ जातो आणि मग परत 6ला मी कामाला बसते. आता या साड्या करून घ्यायच्यात मला, फॉल लावून घ्यायच्या सगळ्या साड्या. त्यासाठी अगोदर इस्त्री करावी लागते, फॉल धुवून ते इस्त्री करून घेतली, नंतर साड्यांना फॉल लावून घेणार. मग फॉल लावेपर्यंत 7 7:30 होतात, तोपर्यंत ऋतू दिवाबत्ती करते आणि स्वयंपाकाला मदत करते. ती जर घरी असेल तेव्हा मग स्वयंपाक करते संध्याकाळचा ती. तर आता साड्यांसाठी दोरे मॅचिंग बघतीये.
आणि मग साड्यांना फॉल लावून घेतला की मग पटकन हातशिलाई करून देता येते. जसं आपल्याकडं कस्टमर येईल मागायला तसे मग हातशिलाई करून देत असते. पण मी साड्यांना फॉल लावून ठेवलं की टेन्शन नसतं. ब्लाऊज पण मी एकदम शिवून घेते आणि मग जसे जसे गिराईक येणार आहे आपल्याकडं घ्यायला त्याच्या अगोदर अर्धा तास हातशिलाई हुकं लुकं करून ठेवत असते ब्लाउजांनासुद्धा. तर या पद्धतीने सगळ्या साड्या करून घेणार आहे मी. आणि मग जराशी मदत करायची ऋतूला भाज्या निवडून द्यायला, कारण मग तिला पण एकटीला उरकत नाही लवकर. करते स्वयंपाक पण जरा टंगळमंगळ करत करत असते, त्यामुळं उशीर होतो. मग जरा भाज्या निवडून दिल्या की मला पण बरं पडतं आणि तिला पण बरं पडतं. पटकन भाजी पण फोडणीला टाकून देते मग ती. आणि त्यात आज काकांनी बिरडं आणलेलं होतं. बिरडं म्हणजे वाल, वाळके पावटे भिजलेले, मोड आलेले. तर ते सोलायला खूपच वेळ लागतो, म्हणून मी पटापट म्हटलं एवढ्या फॉल पिको करून घ्यावा आधी. त्यानंतर मग बिरडं सोलायला बसले. हे खूप किचकट काम असतं ह्याची सालं काढायचं, पण पाण्यात भिजत ठेवले ना जरा थंड पाण्यात, गरम पाण्यात टाकायचे नाही, चव जाती. थंड पाण्यात ठेवले की एकदम पटकन सोलून निघतात, पण बारीक बारीक असल्यामुळे जरा वेळ लागतो, पण चविष्ट असते खूप भाजी ही. तुम्ही पण करता का आणि याला काय म्हणतात मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे. तेवढ्यात काका पण आले कामावरून, 7:30-8 वाजले होते. त्यांनी येताना भाजी परत आणलेली होती, कांदा बटाटा लसूण. ते लागलेच म्हटलं त्या ह्याच्यातच ठेवा परत, इकडून तिकडं तिकडून इकडं करण्यात त्यांचाही टाईमपास माझाही टाईमपास, वेळ जातो. आणि मग वाल सोलून दिले ऋतूला आणि सकाळच्या डब्यासाठी पावटा सोलत बसले डब्याला भाजी. मग ही रात्रीच तयारी करून ठेवायला लागते, कारण परत पहाटे उठून मला डबा करायचा असतो. आता ही भाजी सोलेपर्यंत ऋतूचा तिकडं स्वयंपाक होतोय. मग मी पावटा सोलून झाला की हे करणार, नंतर एडिटिंग करत बसणार. काका पण आमचे मदत करू लागतात कामावरून आल्यावर, असं बारीक सारीक करतात मदत सगळे, त्यामुळं त्यांचा पण हातभार असतो, कारण त्यांना पण माहिती आहे घरात मला काम खूप असतं. ऋतू पण वेळ भेटेल तसं मला मदत करते कामामध्ये. तर असं हे माझं दिवसभराचं शेड्यूल असतं. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.